नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, आज आहे गुरुवार, आपल्या स्वामींचा वार. तर आज स्वामींचं नाव घेऊन आमची पूजा मॅडम काय बनवत आहे, चला बघूया. पूजा मॅडम, तुमच्या किचनमध्ये अंधार, आजचा उजेड आला आला. काय बनवत आहे आज स्पेशल?
आज आहे गुरुवार आणि दादांचा उपवास आहे.
गुरुवार, अच्छा. अच्छा.
तर साबुदाण्याची खिचडी काय दर गुरुवारी खातात.
अच्छा.
त्यांना म्हणलं आज आपण नवीन डिश करूया.
अच्छा, काय बनवत आहे मग आज गुरुवारचं फराळ?
ते बघा ना, आता थोडं थोडं बनवता बनवता माहिती पडेल.
अच्छा, आता सध्या खोबरं खिसायचं चालू आहे.
आता खोबरं कापायचं चालू आहे.
अच्छा, आणि ह्या इथं किचन काय कुकरमध्ये काय टाकले?
ते टाकलं, ते सांगू ना आम्ही हळूहळू तुम्हाला.
अच्छा, ठीक आहे. आणि हे काय चहापत्ती?
चहा सकाळचा.
सकाळचा चहा. तर मित्रांनो, बघत राहा काय बनवत आहे आज पूजा मॅडम. बघा मित्रांनो, पूजा मॅडम आमची आज बनवणार आहे साबुदाण्याचे वडे. अरे वा वा वा. त्यासाठी आम्ही साहित्य काय काय घेतलंय, हे शेंगदाणा वाटून घेतला आहे, साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, त्यात थोडे शेंगदाणे टाकलेत आतमध्ये, बोट नाही राहणार. आणि हे बटाटे अं,
उकडून घेतले, आता त्याला जरा सोलून घेते.
उकळून घेतलेले आहेत. हा, आणि आमच्या बेसिन मधलं पाणी बघा, ते आता गलास ठेवलं त्यामुळे पाणी जमा झालं, आता हे जातंय पाणी बघा.
आणि
तर आम्ही आता बनवणार आहे साबुदाण्याचे वडे. सोबत पूजाने परडीमधला नारळ घेतला होता, आमच्या घरात परडी आहे, त्यातला नारळ घेतला होता तो
परडीतला नारळ म्हणजे आणलं होतं मी, परडीत ठेवलं.
हा, तो सोलून पूजाने चटणी बनवलेली आहे. आता या चटणीला तडका द्यायचा आहे. हा, तडका नाही देणार ना, उपवास आहे ना.
देणार ना, तेल आणि मीठ टाकायचं गरम करून, जिरे मोहरी नाही टाकायचं.
मग ते उपवासाला खोबऱ्याची चटणी चालते?
पळते, चालते नाही, पळते.
चालते काय? अच्छा, उपवासाला खोबऱ्याची चटणी चालते असं ही म्हणते, आता काय माहिती. तर आमचं बटाटे सोलायचं काम चालू आहे, तुम्ही पाहत राहा. आता हे बटाटे कसे साबुदाण्यामध्ये मिक्स करून काय काय त्यात टाकणार आहे, मसाला टाकणार आहे, चटणी मीठ काय, चटणी मीठ
काय नाही काय नाही, फक्त मिरच्या टाकणार कापून, कारण उपासाला आता कोथमीर वगैरे नाही चालत.
हम्म फक्त मिरची चालते ना? अच्छा अच्छा, तर बघत राहा तुम्ही.
मिरची कापून टाकणार आहेत फक्त.
साबुदाणे वडे. आता साबुदाण्याचे वडे तळणार आहोत आम्ही. उपवासाला तुम्ही काय काय खाता तेही कमेंट करा. उपवासाला काय काय चालतं काय काय नाही तेही तुम्ही कमेंट करा. आमचा रोजचा प्रत्येक गुरुवारी असतो म्हणून काय स्पेशल नसतं, फक्त साबुदाणे खिचडी खातो मी. आणि खरं सांगू का मित्रांनो, उपवास मी गुरुवारचा स्वामी समर्थांचा पकडतो तर मला सकाळपासून संध्याकाळपर्यंत असं वीकनेस म्हणा किंवा काय खाऊशी वाट वाटत नाही. म्हणजे असं पोट भरल्यासारखंच असतं माझं. असं म्हणजे उपवास आहे, भूक लागली, सहन होत नाही असं काही नाही, चक्कर बिक्कर असं काही नाही. स्वामी खरंच गुरुवारच्या दिवशी ताकद देतात मला की उपवास असल्यामुळं काही हे होत नाही,
काही त्रास होत नाही.
काही त्रास होत नाही. नुसतं पाण्यावर म्हटलं ना तरी मी पूर्ण दिवस राहू शकतो गुरुवारचा. पण बाकीच्या टायमाला बाप रे बाप, मला बारा एकला भूक लागणारच. तर तुम्ही राहा सोबत, आमची तयारी चालू आहे आता. आता हे घेतलेत मिरच्या, मिरच्या आता इथं धुवून घेत आहे.
पोरांचा नाश्ता झाला ना की चार भांडी सुद्धा घासून घेत नाही आम्ही.
हां, मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत, चाकू पुसून घेतलेला आहे. अरे ते मिरच्याला तू काते साबण नाही धुतलं?
कात्या साबण धोका काही नाही मारला.
अच्छा, मिरच्याला काते साबण लावून धुवायचं ना.
हम्म.
<laughs>
मिरच्या चिरतात तसे, तशा त्या तिखट असतात, त्यांना नाही खोडा काढायची.
अच्छा अच्छा, मिरची कापायची चालू आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटला मस्त वडे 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 साबुदाणे वडे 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 वडे.
आज आहे साबुदाणे वड्याची रेसिपी.
आणि प्रत्येक गुरुवारी काय ना काय
मला भरपूर काय करण्याची आवड आहे स्वयंपाकाचं, पण काय दुकानामुळे ना काय ते दुकानाचं आवडायचं, काय हे नवीन नवीन रेसिपी बनवायचं. दीदी बोलते मी किती दिवस झालं तिथं चाललंय खाजा बनव खाजा बनव. आज मी खाजाचा रेसिपी पण दाखवते तुम्हाला. आज सुट्टी घेऊ का हो?
नाही नाही, कामात सुट्टी नाही.
चालेल ना एक सुट्टी?
आपले गिऱ्हाईक तुटतात माहिती, सुट्टी जर घेतली तर.
पण भाजीच नाही आणली मी आज. कोबी.
आनंद नाही यश, ते दाखव चल फटाफट. बटाटे, साबुदाणा, इथं मिरची, तिथं शेंगदाण्याचं कूट
आता बघा हे मिरच्या मी अखंड ह्याच्यात टाकल्या, कारण चटणीमध्ये पण आहेत.
अखंड टाकलेत. हां,
आणि हे एवढं कूट आहे शेंगदाण्याचं.
इथं आहे खोबरे चटणी, शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे.
हे बघा, शेंगदाण्याचं कूट एवढं मिक्स केलं.
आमची कशी तरी येडी वाकडी रेसिपी असती पण लय टेस्टी असती बरं का. तुम्ही आमच्या सेटअपवर जाऊ नका, टेस्टवर जावा. कारण हे हे हात आहे ना, हे हात, या हाताचा चमत्कार आहे सगळा.
हम्म
<laughs> आता पूजा मॅडम आमचं काय टाकत आहे?
थोडंसं मीठ टाकते चवीनुसार, कारण मला पण मीठ नाही लागत जास्त.
हा, मीठ टाकलेलं आहे.
जसं लागेल तसंच टाका तुम्ही.
हा, तुम्हाला जसं पाहिजे तसं टाका मीठ.
ते बटाटे गरम आहेत, ते कुस्करते मी
बटाटे गरम आहेत. आता हे झाल्यानंतर थोडं एवढं आम्ही थोडं फराळ करणार आणि एक तासानंतर परत स्वामींसाठी प्रसाद तयार करणार आहे आम्ही. गुरुवार आज मठात मी म्हणले पूजाला की केळ्यांचा शिरा बनव.
आज संध्याकाळी बनवू.
हा
आता हे सगळं सारण मिक्स मिक्स करते, गरम आहे खूप बटाटे.
हा, बघून घ्या. हे काय गल्लास तुझ्या मायला, हे कसलं तुझं रेसिपी? लोक नाव ठेवतील की गल्लास आणि तू मिक्स करते.
बटाटे मिक्स करते ते कारण गरम आहेत ना खूप.
अरे देवा.
आमच्याकडे ते साचे बिचे काय नाही,
हा, साचा बिचा काय नाही आमच्याकडे. आमचं असंच गावठी पद्धत आहे, ज्यांना आवड.
जसं आहे तसं दाखवा, नाही ते शहाणपणा करून ते यंत्रण फिंत्र.
हा
हात आपलाच जगन्नाथ आहे, समजलं का?
<laughs> हा, आमचं कसं ते येडं वाकडं असतं पण टेस्ट लय भारी असतं. ज्यांना पाहिजे त्यांनी घ्या, ज्यांना नको त्यांनी नका घेऊ.
तुमचा रामराम घ्या आणि साईडला.
<laughs> चला, लय भारी बरं का पूजा कसं तरी येडं वाकडं बनवते पण टेस्ट एक नंबर असतं. बघा आता हे हे तळणार आमची पूजा मॅडम. तेल वगैरे गरम करायला तरी ठेव तोपर्यंत.
नाही थांबा, हे मिश्रण होऊ द्या.
हम्म. साबुदाणे वडे. तिने ग्लास का घेतला माहिती? कारण बटाटे गरम होते ना, त्यामुळे ग्लास घेतला बरं का. बाकी वाईट कमेंट करू नका.
वाईट कमेंट केली ना त्याला खरंच हे पीठ कसं मळते साबुदाणा तसं मळते बघा.
<laughs> इकडे बघून बोल, इकडे बघून बोल.
हम्म मग मी सोडत नाही, माझ्या नादी लागू नका.
<laughs>
जेवढी गरीब दिसते ना मी तेवढे आगर.
वाईट
ऐकलं का? ऐकलं का मित्रांनो काय बोलते पूजा? म्हणती वाईट जर कमेंट केली ना, हे मळतंय ना साबुदाणे कसं वड्यासाठी मळते तसं मळून ठेवीन तुम्हाला.
तसं मळेल बिचारे कल्लासानी हे जरा मळते प्रेमाने, कमेंट करणाऱ्याला दगडाने मळते.
<laughs>
काय का हा वाईट कमेंट करणाऱ्याने, चांगले करणाऱ्यांना प्रेमाने देईल हे खायला वडे.
हम्म हा, तर आमची मस्करी चालते बरं का मित्रांनो तुमच्यासोबत. तुम्ही आपले घरचेच आहात, सहन करून घ्या.
बघा हे झाले एक जीव आता सगळं,
आता एक जीव झाला आहे साबुदाण्याचे वडे.
कारण हे एक जीव न झाल्यावरती साबुदाणा इकडे पळतो, बटाटा तिकडे घसरतो, मिरची तिकडे पळते, असं होऊन जातं.
हा, अच्छा अच्छा
मग कसं आहे, बटाट्याचा वडा बांधायला येत नाही आपल्याला बरोबर.
अच्छा.
ते सारण असं एकजीव झालं की मग आपण असं थोडंसं तेल लावायचं हाताला आणि वडा असा बांधायचा त्याला, म्हणजे तळताना पडत नाही.
हा हा,
हा वडा
पण एक बारीक वडे बनव.
बारीकच बनवणार आहे, पण जरा दाखवतो त्यांना.
हा, नाही मोठे पण चालते, बनव, काय पोटातच जाणार आहे बारीक असले.
तर काय एवढे लय सारण झाले मित्रांनो.
काय यश हर्षद दिदी पण खातील ना मग.
हे झाला असा म्हणजे एक जीव पकडला जातो वडा असा.
हा बघा, दाखव दाखव, नीट नीट दाखव.
हा वडा हा असा हा असा वडा असा फेकला तरी तुटणार नाही.
परत फेक बरं.
तुटला का?
हा
नाही तुटला.
हा
असं चिपकून राहिला ना एक संगती मसाला सगळा की छान दिसतो.
हा हा, असं टाकला तरी तुटत नाही वडा. पण चावणार ना वडा?
चावणार काय, गिळायचीच गरज, फक्त चावायची गरज पण नाही.
चावायची गरजच नाही, फक्त गिळायचं.
तर मी एक वडा तुम्हाला दाखवला.
हम्म.
आता हात धुते आणि
हा, आता बाकीचे वडे तयार करते आणि डायरेक्ट तळायला घेतो आम्ही. तुम्ही बघत राहा. तर बघा, पूजानी वडे तयार केलेले आहेत आणि इथं
असे वडे बनवते. तेल गरम होतं
तेल गरम होत आहे.
आणि वडे तयार करून घेते मी पटापट.
तोपर्यंत तेल गरम होईपर्यंत पूजा वडे तयार करून घेत आहे. तर आमचे वडे तयार झाल्यानंतर यशला दही आणायला पाठवलेलं आहे. दही, वडा आणि खोबऱ्याची चटणी एक नंबर.
चटणी
ओहो पूजा मॅडम, भारी भारी. तर तुम्ही सुद्धा असं प्रयत्न करा बनवायचा, तुम्हाला तर येतच असेल, पण आमच्या स्टाईलनी एकदा बनवून बघा.
बघा, एवढं करून मला दुकानाचा आवरा लागतं मित्रांनो.
हा, आता वाजलेले आहेत किती दाखवू का तुम्हाला लाईव्ह?
नाही, आम्ही टाइम नाही लावत.
नाही, सव्वा दोन वाजलेत. तर आमचा हे सगळं वर उरकणार आहे तीन वाजेपर्यंत. मग तीन साडेतीनला दुकानाची तयारी, कोबी कापणी, सगळं मंचुरियनचं पीठ बनवणे, मग त्यानंतर पाच वाजता दुकानात झाली.
पाच साडेपाच ला.
हां, तर एवढा सगळा पसारा पूजेच्या मागं आहे. तरीसुद्धा आम्ही वेळ काढून रेसिपीचा प्रत्येक हप्त्यात एक दोन व्हिडिओ बनवत आहे. तर तुमचा सपोर्ट असू द्या.
सपोर्ट असा ठेवा की जन्मोजन्मीचा साथ राहू द्या.
हां हा
बस. आता तेल गरम झालेलं आहे.
ते
मी आता थोडा सोडत आहे. जरा हा शेवटचा वडा लास्ट बांधते जरा आता व्यवस्थित लाडू सारखा.
हा तेल गरम झालेलं आहे. पूजा मॅडम बनवत आहे. इकडे बघ.
हा आहे आजचा वडा. हात धुते मी थोडा जरा, मिरच्यांचा हात आहे.
हम्म. आता हे तळायची तळणार आहे, तुम्ही बघू बघत राहा. पूजा मॅडम तिथं हात धुवून घेत आहे. वडे मोजू शकता तुम्ही किती झाले.
ए दीदी, दोन बॉटल तरी भर, फ्रीजर मध्ये ठेव.
<laughs> दोनच एवढे मोठमोठे वडे आहेत मित्रांनो, दोनच वड्यामध्ये भरलं पाहिजे.
या कोणी येत असेल तर या खायला, वडे खावा.
हा, हे साबुदाणे वडे विकू शकतो ना आपण पूजा?
हे बघा, मी आता तेलामध्ये बिचारा वड्याला सोडते.
तेल गरम झालेलं आहे, वडे बनत आहेत.
तेल जास्त गरम झाले तर गॅस स्लो करा तुम्ही, म्हणजे वडे करपणार नाही जास्त. आणि सुगंध तर लयच भारी यायला लागला,
सुगंध एक नंबर असतो जवळ.
कारण मोबाईल मधून आवाज येऊ शकतो पण सुगंध येऊ शकत नाही.
हा, मोबाईल मधून आवाज येऊ शकतो, सुगंध नाही येऊ शकत.
हे असलं असं पण करायला पाहिजे होतं ना, जिथे काय रेसिपी बनवते तो सुगंध आपल्याला मोबाईल मधून यायला पाहिजे.
आता हा तसला मोबाईल काढायचा आता, सुगंध येण्याचा मोबाईल काढायचा, म्हणजे रेसिपी बघता बघता सुगंध पण कसे ते बघता येईल.
हो बरोबर.
बघा आमचा वडा तयार.
जास्त म्हणजे गोल्डन गोल्डन दिसतोय, करपलेला नाहीये.
हा, करपलेलं नाही, ते तपकिरी रंग आला की समजून जायचं वडा तयार झालेला आहे.
हा, हे काय लगेच होतं, त्याला टाइम नाही लागत वड्याला.
हा, साबुदाणा भिजलेला असतो ना, त्यामुळं लगेच तळून होतो. आणि आणि आमचे वडे खाण्यासाठी इथं महाराज पण तयार आहेत बघा. हे दोन महाराज बघा. अय हिरो इकडे बघ. <laughs> लगेच तयार आहेत.
बघा, ही आमच्या मिस्टरांच्या हॉस्टेलची प्लेट आहे.
माझ्या बोर्डिंग मधली प्लेट आहे ती,
तर मी ह्याच्यात जाळीत थोडस बोर्डिंग बोर्डिंग मध्ये हॉस्टेल मधली बघा.
बोर्डिंग मधली पेटे.
आश्रमशाळेतली प्लेट आहे ती, आश्रमशाळेतली एकोणीसशे सत्त्याण्णव मधली प्लेट.
साताऱ्याला का बेगमपूर
दाखव दाखव प्लेटवर नाव असेल ना.
नाव पण आहे, गाव पण आहे. आता वडे माझे जळून जातील इथे नाव शोधता शोधता.
नाही, साईडनी साईडनी
असायचं का?
हो असं नाव होतं. जाऊ दे, घासून घासून घे.
होतं नाव रवींद्र नारायण नलवडे, एकोणीसशे ब्याण्णव मधली प्लेट आहे.
हा हा एकोणीसशे ब्याण्णव. दाखव दाखव
हा, हे पण ते नाव दिसणार नाही.
त्र्याण्णव सहा एकोणीसशे ब्याण्णव मधली.
दाखव ना, दाखव.
नाही दिसणार नाही, जळते वडे.
वडे जळले आमचे. एकोणीसशे ब्याण्णव मधली प्लेट आहे ती आमची.
हो ना.
थांबा जरा.
जाळी.
झारी तुटली,
झारी तुटली. अरे देवा, वजन एक एक उचल ना, दोन दोन का उचलते?
वजनाने तुटली झारी. सॉरी मित्रांनो, आपले झारीने आज आपल्याला धोका दिलेला आहे.
<laughs> धोका दिला आहे.
हो
ती दुसरी झारी घे ना दुकानात.
एक एक घे, एक एक घे.
बघा, झारीच तुटली.
ती ती घे आपली.
ही दुकानाची झारी आहे मित्रांनो. त्याच्यावरती पण वजन जास्त ठेवू नाही शकत, पण मी ह्याला सोडणार
हा, एक एकच काढ.
नाही.
पण त्याने तुला सोडून टाकलं.
<laughs> हर्षद हसतोय.
जाऊ दे, चल बरं.
आपली झारी घे. हा, चिमटा घे.
चिमट्यानेच मी आता असे वडे काढले. हे बघा, हा वडा कसा झाला वडा.
शाबास.
कसे हे वडे
दाखव, थांब, दाखव दाखव, बघा बघा बघा, दाखव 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 बरं, फोटो काढू दे.
बघा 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 आमचे वडे. आणि हा वडा आहे ना एवढा भारी झालाय की मित्रांनो, कसा आहे,
बघू बघू बघू. थांब.
कसा आलाय वडा, छान आहे ना?
हा बघा मित्रांनो, असे वडे तयार केलेत. बाकीचे आम्ही तळतो आणि खातो. तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. आता व्हिडिओ बघा पुढं.
हा
आता आमची झारीने धोका दिला आम्हाला, तर आम्ही चिमट्याने वडे पालते कुलते करतो आता.
हा हा चला मग, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.